नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. माझ्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये काही जण सातत्याने, मी नावं नाही सांगत, काही जणांची नावं कळत पण नाही, काही जणांची कळतात, पर्सनल कॉमेंट्स आहेत की भावनांशी निगडीत त्यांना की मॅडम आजकाल खूप असं भावनिक दाटून येतं किंवा भावनिक कोंडमारा झालेला आहे, मानसिक कुठेतरी त्रास होतो आहे, तर ह्याच्यावर काहीतरी सांगा ना. तर परत मी सांगते की आपल्या ठराविक वयानंतर आपले हार्मोन्स बदलतात, म्हणून सुद्धा आपल्या शरीरामध्ये हे आपल्याला असं मध्येच रडू येतं, मध्येच मानसिक असं आपल्याला वाटतं की काहीतरी इन्सिक्युअर भावना होते, भावनिक कोंडमारा होतो आहे का असं वाटतं. तर हे जे मी आज टेक्निक दाखवते आहे ते शरीरातल्या किंवा कुठल्याही बाबतीत तुम्हाला आर्थिक बाबतीत म्हणा किंवा शारीरिक बाबतीत, तुमच्या करिअरच्या बाबतीतही कुठे ब्लॉकेजेस, अडथळा निर्माण झाला असेल तर हे अडथळे दूर होतात. तुम्ही हे टेक्निक अतिशय पॉवरफुल आहे आणि फक्त ह्याला अगदी तुम्हाला सकाळी एक तीन मिनटं, तीन ते पाच मिनटं ह्याच्यापेक्षा जास्त लागत नाही आणि रात्री झोपायच्या आधी करा. पोट अगदी रिकामं पाहिजे वगैरे असं काही नाही. झोपण्या झोपायच्या आधी करा, म्हणजे झोपेतसुद्धा तुमच्या डोक्यात जे चक्र चालू होतात की नाही ती कमी होतील. तर त्याला काय नाव आहे, इमोशनल फ्रीडम टेक्निक, म्हणजे ई एफ टी असं हे टेक्न टेक्निक आहे. आणि त्यांनी इतक्या आपल्या छान भावनांचा निचरा, म्हणजे भावना ज्या जा दाटून आलेल्या असतात, ब्लॉकेजेस निर्माण झालेले असतात, ते सगळे आपल्या ह्याच्या या टेक्निकनी अगदी सोपी थेरपी आहे, पण त्यांनी खूप छान रिझल्ट्स मिळत आहे. आणि करून बघा, खूप वेळ लागत नाही. सकाळी पाच मिनटं काढा उठल्या उठल्या बेडवर, आणि रात्री झोपताना तर अगदी करा, म्हणजे तुमच्या दिवसभरातले जे तुम्हाला काही अडथळे निर्माण झालेले आहे किंवा झो रात्री झोप येते, झोपेमध्ये पण खूप विचार चालू होतात, शांत ओव्हर थिंकिंग म्हणतो की नाही, शांत झोप लागत नाही, याच्यासाठी पण हे टेक्निक खूप छान आहे बरं का, ई एफ टी टेक्निक. तर हे कसं करायचं, तर हे पहा, आपलं इकडचं आणि हा हे, तर हे असं, हे पहा, हां दिसतंय तुम्हाला, हे असं असं असं. तर तुम्ही हे असं, हे इथले बिंदू आहेत की नाही आपले इकडचे इकडचे, असे तुम्ही एक पंधरा ते वीस वेळा असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा असं, हां असं करताना तुम्ही म्हणायचं की मी तुम्हाला जे काही आहे त्याच्याबद्दल तुम्ही म्हणा की जसं आहे माझ्या माझ्या आयुष्यामध्ये जे आहे ते मी स्वीकारलं आहे. आणि कुठलाही जो अडथळा आहे, भावनिक आहे, कुठलाही जी तुमची समस्या आहे ते तुम्ही असं करताना म्हणा की मला मला कबूल आहे की माझ्या आयुष्यात ही समस्या आहे आणि मला त्याच्यावर मात करायची आहे. हे असं नाही तर इथे असं असं जरी केलं तर पण दोन्ही हाताला करायचं आहे बरं का आपल्याला, असं असं इथे पंधरा पंधरा वेळा इथे आणि पंधरा पंधरा वेळा इकडे. तर त्याच्यापेक्षा मी म्हणेल की तुम्हाला आणखीन जर गडबड असेल तर तुम्ही सरळ असं करा. हे झालं.
हे पहा, पंधरा वेळा असं करायचं. या सगळ्या पॉईंट्सना एकमेकांवर हे टॅपिंगमुळे तुम्हाला खूप त्याच्यातनं फायदा होणार आहे, अगदी शंभर टक्के होतो. आणि रोज झोपताना तर नक्कीच करा. नंतर हा जो पॉईंट आहे हा आपला आज्ञाचक्राचा पॉईंट आहे. याच्यावर सुद्धा तुम्ही आपलं जे बघा कुंकू आपण लावतो तर तिथे सुद्धा आपलं म्हणजे आपण वारंवार इथे जे बोट लावतो तर त्याच्यामागे पण काहीतरी शास्त्र आहे कुंकू लावण्याच्या मागे. तर हे टॅपिंग करणं, तर हे पण इथे पण तुम्ही हे पहा असं बोट घ्या. जर तुम्हाला अगदी मिळालं सरळ तीन बोटं घ्या आणि मध्ये जिथे कुंकू लावतो आज्ञाचक्र तिथे पण तुम्ही असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे असं करा. ह्याच्या वेळेस तुम्ही म्हणा मनामध्ये की मी माझ्या समस्यांवर, माझ्या ज्या अडथळ्यांवर मात केलेली आहे, केलेली आहे म्हणायचं बरं का. मी मात करीन असं नाही, मी मात केलेली आहे. आणि तसं तुमच्या ह्याच्यामध्ये व्हिज्युलायझेशन करायचं की आपलं असं सगळ्या आपल्या समस्या दूर झालेल्या, आपल्या श आपल्या आ आयुष्यातले जे अडथळे आहेत ते दूर झालेले आहे, असं इथे टॅपिंग करा. पंधरा मिनटं, पण सॉरी पंधरा नाही, पंधरा मिनटं नाही, पंधरा वेळा करायचं इथे असं. त्याच्यानंतर तुमचे जे बरोबर इथे आपले बुबुळ सरळ उभं आहे का इथे टॅपिंग करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. खूप लगेच तुम्हाला आतमध्ये काहीतरी हलतं आणि तुम्हाला लगेच जाणवेल आहे. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे ते इथे आपल्या नाक आणि ओठाच्यामध्ये ही जी असतं ना कर, तिथे पण तुम्ही पंधरा वेळा टॅ टॅपिंग करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. परत इथे ह्या ही जी म्हणतात ना डिंपल, हा जो आहे की नाही इथे या इथे बरोबर या खळग्यावर तुम्ही पंधरा वेळा परत टॅपिंग करायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. हां, आणि हे करताना मनामध्ये अगदी सकारात्मक भाव ठेवा की ह्या सगळ्यामुळे तुमचे जे काही भावनिक कोंडमारा झालेला आहे त्या सगळा भावनिक माझा माझ्या जे आहे माझे विचार आहे ते सगळे नष्ट झालेले आहे आणि मी खूप सकारात्मक आयुष्य जगत आहे असा विचार करायचा. परत हे आपले कॉलर बोन दिसतात बघा, हे जे हाडं दिसतात की इथे टॅपिंग करायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
बघा तुम्हाला खूप लगेच कर माझ्याबरोबर जरी तुम्ही करत गेला ना तसं. आता आपला हा हात वर करायचा आणि ह्या हाताच्या इथे बघा तुम्हाला इथे इथे हां आपलं हे आहे की नाही, याच्याबरोबर इथे तुम्ही पंधरा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. परत इकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. हे झालं. हा क्रम क्रम तुमचा इकडे तिकडे झाला तरी चालेल, फक्त सकारात्मक भावना ठेवायची. फग फक्त पहिल्या वेळेस मात्र असं म्हणा की मी माझी जसं आहे मी हा समस्या स्वीकारली आणि मी त्याच्यावर मात केली आहे. आणि मग तुम्ही ह्या सगळ्या पॉईंट्स आणि आज शेवटचा म्हणजे हे डोकं, डोक्यातला आपण हा जो असतो की नाही घेरा, जिथे मुंजीच्या वेळेस वगैरे असं ठेवतात, तिथे शेंडी ठेवतात, तर तिथे तुम्ही एक पंधरा वेळा टॅपिंग करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा असे तुम्ही तीन राऊंड करा. अगदी पाच मिनटंसुद्धा लागत नाही, मी आत्ता बोलते म्हणून तेवढं लागतं. तर तुम्ही असे तीन राऊंड करा सकाळी आणि रात्री झोपताना तर कराच करा. बघा तुम्हाला अगदी एखाद्या लहान मुलासारखी झोप यायला चालू होईल. आणि मला परत तुम्ही याचं हे सांगा की तुम्हाला काय फायदा झाला, आणि हे करता करताच तुम्हाला जाणवेल बरं का. आणि अतिशय मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचे, याला इमोशनल फ्रीडम म्हणजे भावनिक आहे की नाही आपल्याला त्याच्यापासून मुक्त व्हायचं आहे. हां, आपल्याला भावनिक मुक्तता पाहिजे, कुठेही भावनांमध्ये खूप अडकून राहायचं नाही. तर ह्या सगळ्या भावना असू देत किंवा कुठल्याही आपल्या आर्थिक विवंचना असेल, कुठल्याही विवंचनेत अडकून न राहायसाठी हे टेक्निक वापरायचं आहे. याला ई एफ टी टेक्निक म्हणतात. याचा नक्की तुम्ही वापर करा आणि मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.